आपली स्टाईलला मेहनत लागते.
का आहे ते बघूया. भाव थोडासा पटकन सांगतो आणि मग बोंबील आणि कोलंबी घ्यायची आहे तो रेसिपीसाठी आपले मस्त. हे बघा कोलंबी घेतली. आज सफेद पाण्यातले पापलेट आहेत या साईडला. काय लोकेशन आहे सुंदर. आपल्याला अशी म्हणजे अशी कट करून पाहिजे रेसिपीसाठी, तशी घेतलेत.
स्टफिंग.
स्टफिंग ना.
ही आता आपल्याला अशी फक्त पसरवायची आहे याच्यावरती.
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण मासली घेणार आहोत आणि त्याची रेसिपी करणार आहोत. ते पण म्हणजे कलमुसऱ्याला जाऊन आपले निशांत दादाच्या इथं. आमचा असं म्हणजे कोलॅबरेशनच बोला एक टाईपचा. कधी कधी जातो त्याच्या इथं किंवा तो आमच्या इथं येतो. आज मी सारड्याला चाललोय, म्हणजे माझ्या मित्राचा काय ते साखरपुडा आहे. साखरपुडाच आहे ना की चहा पाणी आहे, तिकडं चाललोय. आणि तिकडं जाऊन मग सारड्याशी डायरेक्ट पुढं कलमुसऱ्याला जायचं आहे. आणि त्याच्यासाठी आज फिश मार्केटला आलोय सकाळ सकाळी. आणि फिश मार्केट थोडा म्हणजे याचा लेट पोचलोय आपण, म्हणून थोडासा खाली झालं फिश मार्केट. आता तरी पण 8:30 वाजायला आले असतील. आणि बोटी पण आज बघायला गेलात ना मार्केटमध्ये कमी आहेत, कमी आहेत जराशा बोटी. हे बघा, चला आतमध्ये जाऊया आणि पटकन असा का आहे ते बघूया. भाव थोडासा पटकन सांगतो आणि मग बोंबील आणि कोलंबी घ्यायची आहे तो रेसिपीसाठी आपले मस्त स्टफ रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. चला ब्लॉग सुरू करूया. आवडेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. 150 रुपये, 200 कोलंबी, 200ला वाटा लावलाय. पोपट माशाचा 150 रुपये, सुरमई आहे 400. बाकी अजून कुठला ससा मासा, सश्याचा काय भाव आहे काकी? सश्याचा काय भाव आहे आज? ससा आहे तर नाही,
सकला आहे तो का सकला आहे?
सकला आहे ना. ससा नाही दिसला मला आज मार्केटमध्ये. चला तर आपल्या रेसिपीचा एकदम मेन इंग्रेडियंट आहे तो म्हणजे आपल्याला कोलंबी अशी घ्यायची आहे आणि त्याला अशी बारीक करून मस्त चॉप करून आपल्याला बोंबीलमध्ये टाकायची आहे. त्याच्यासाठी आता कोलंबी घेतो इकडची. हा हे बघा कोलंबी घेतली, काकूने आपल्यासाठी साफ वगैरे करून ठेवलंय. हा हे बघा आज सफेद पाण्यातले पापलेट आहेत या साईडला. हा काय चमकतात. काय कसा वाटतं याचा भाव लावलास?
1500 रुपये.
1500 रुपये किलोने. साईज पण मस्त आहे बघा आज. ये 1200, याची साईज थोडी कमी आहे, 1200 रुपये.
1200.
सुरमई 400 आहे ना?
400. आणि कुपा 50 रुपये.
किती?
50 रुपयाला आहे.
50 रुपयाला एक. हा 50 रुपयाला खुपा घेऊ शकता तुम्ही काकीकडची. हा मार्केटचा भाव आपला संध्याकाळी आणि रात्री पण असं बदलत असते. मच्छीवरती आहे ना, मच्छीवरती डिपेंड आहे. चल मी फोन केलता ते दिवस तुला, मला काहीतरी पाहिजे होता, तू फोन नाही उठवलास. हे बघा, बोंबीलमध्ये आपल्याला स्टफ करायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला बोंबील घ्यायचे आहेत आणि कोलंबी आपण ऑलरेडी घेतलेली आहे. ही कोलंबी घेतली आपण. कसा लावला शिव वाटा?
100 रुपये.
100 रुपयाला लावला. हे बघा कितकुशी झाली 100 रुपयाला सोलून एकदम बारकी झाली, म्हणजे कमी झाले.
महाग आहे कोलबी हो.
कोलंबी महाग आहे. मग खूप आहे का आज? आणि सुरमईला भाव आहे आज.
पाय 100 रुपये 100 रुपये ना.
यो 100 रुपयानी आहे.
100 रुपयाला एक.
100 रुपयाला एक पीस भेटेल बघा कुपाचा.
300 रुपये किलो.
किती? 200 300 रुपये किलो माकुल.
300 300.
याला कुठला माकुल बोलतात?
नल नल मग स्क्वीड स्क्वीड.
नल माकुल ना, नल स्वीड नल माकुल बघा 300 रुपये किलोनी भेटून जाईल. चल चाललो ताई. तुम्हाला काय, मला वाटलं मला विचारतो का. माझ्या लग्नात येशील ना? नाकवा का आणलास आज? रास मच्छी आणलं बघा आज, पापलेट, सुरमई या या. आणि सस्सा मासा नाही दिसला फक्त आपल्याला होता. ओके, कोलंबी पण आहे बघा. चालेल. कसा भाव याचा, कसा भाव आहे? 500 रुपये किलो आहे. चालेल चल. आपल्याला अशी म्हणजे अशी कट करून पाहिजे रेसिपीसाठी, तशी घेतलेत. आता मला निशांत दादा बोलला ही साईज बघून हान, मी घेत नव्हतो पण तो हान बोलला. आता याच्यात मला कसा तो भरणार आहे ना कोलब्या, ते मला बघायचं आता. बसतील याच्यात कोलब्या?
नाही बसायचं.
फ्राय करायला लागतात काय प्लॅन चेंज. निशांत दादा तो मी आता खपला. हा चला, मस्त गार गार वाटला वरती आलो तर. आता आपण चाललोय ते म्हणजे लोकेशन वरती. बाबा व्ह्यू बघा काय खतरनाक का. अजून जर स्टिक असती ना तर आणखीन भारी व्ह्यू आला असता. बाटल्या वगैरे घेऊन आता पोचलो आम्ही लोकेशन वरती. सुंदर अशी लोकेशन आहे. इथं आधी पण आलतो पण आम्ही पावसाळ्यात आलतो तेव्हा मस्त नदी किनारे एकदम बनवलेला. आता आलोय ते म्हणजे सगळं सुकलंय तेव्हा काय फील येते रे, असं वाटतं चालायला पण मजा येते. बोटी आहेत बघा दोन.
चलो, सगळ्यात वजन सामान मीनीच घेतलाय, बॉटल. काय लोकेशन हाय, सुंदर सुंदर, एक नंबर. चला, काय आणलं से दादा?
टाइमपास चिकन विंग्स आणि हे आहे चिकन पकोडा ठेचा.
टाइम पास बोलतात. ओ my God. दादा, तुझी एक रील बघितलेली आहे कुठली, पैसे जातात कुठं, जातात तर जातात कुठं, इथं जातात इथं.
हा, पैसे सगळे इथंच, पैसे असे असे येतात, सॅलरी अशी येते या अशी जाते डायरेक्ट.
आणि रेत बघितलाच.
त्यांनी झोड टाकले. हितेनला एक बोललो टाइम होता आम्हाला थोडा, तर काहीतरी बोललो स्पेशल आयटम म्हणते ते. बघा मस्त की विंग्स विंग्स तो लास्ट बाकी आहे त्याचा. आणि ये चिकन ठेचा पकोडा,
तीस. हे रेसिपीत एकच वस्तू लागते, ते म्हणजे कांदा.
कांदा,
कांदा, कांद्यावर गेम आहे सगळा,
कांदे पे कांदा, कांद्यावर गेम.
कांद्यावरच गेम आहे.
मस्त पैकी आपला आपला पण गॅस टिकला तरच आपली रेसिपी होईल हो, नाही तर बरबाद आहे.
हां बरोबर, गॅसमध्ये जास्त गॅस नाही, म्हणजे गॅस नाही, तेच ते. चला, याच्यात कांदा आणि काय टाकला, ginger garlic paste,
ginger garlic paste म्हणजेच लसूण आणि
अद्रक, अद्रक, यस यस, ओके ओके, कोई बात नाही.
अद्रक. हा मीच हँग झालो.
मी काय बोलणार होतो, लसूण आणि गार्लिक असं बोलणार होतो मी.
गार्लिक
बाय, मला वाटतात ना हे लोक आपले कोलंबी उडवण्याचे प्लॅनमध्ये आहेत दोघं जण.
मला वाटतंय शिजला आपला, शिजला ना काही उडवतील मला वाटतंय.
हां, एक एक पीस देऊ मी तुम्हाला, थांबा फक्त इथं.
देव मान देव तुम्हाला.
आता मॅरिनेशन, हलकासं मॅरिनेशन केलंय, फक्त लिंबू पिल्लाय, हळद आणि मीठ, बस, बाकी काहीच नाही करायचं आहे. सगळा गेम हे कोलंबीवर असणार आहे.
मेन स्टफिंग भारी आहे आपली, मसाला एकदम कोलंबीचा.
मसाला कोलंबी आम्ही चॉपच करायचा विसरलो कोलंबी. आता कोलंबी चॉप करूया, त्याला पण मॅरिनेशन केलंय, असंच चॉप करायचा होईल तरी पण.
Chop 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 होईल मग काय. हे बघ झाला भाई, जमला.
ओके, जमला
असं आपण बाहेर आलो ना का असं आपल्याला जुगाड सुचतं रे ही.
त्यात. Let's go कोलंबी
आहा
कसा होणार आहे मला पण म्हणजे एकदम आता भूक लागले बघूनच. आगरी कोली स्टाईलमध्ये काहीतरी एक वेगळा प्रकार, एक वेगळा कांड बोलू शकता आम्ही करायला निघालोय.
हा झाला तर झाला, नाहीतर गेला.
झाला तर झाला, कारण आम्हाला बोंबील बारके भेटलेत, नंतर काय करायचं, खाऊ तसंच का, पण आम्ही ऍक्च्युली हा बस.
खाऊ मग काय आपल्याला काय, टेस्ट फक्त चांगली लागली पाहिजे बस,
पण आम्ही भाकऱ्यांना आणल्यात ना, भात आणलाय, पण ठीक आहे, काय नाही.
काय नाही. स्टार्टर म्हणून खाऊ घे चाकणा आयटम.
चाकणा नाही हो, चाकणा
चाकणा म्हणजे आमचा फक्त चाकणा.
आणि त्यासोबत आहे आमच्यासोबत बियर.
थंडा.
का बियर नाही नाही, काय बोलतात याला, याला काय बोलतात?
यो कुठची बियर आहे? ही कुठची? सनफ्लॉवर बियर,
नाही असं दारूला काय बोलतात?
अल्कोहोल,
नाही नाही नाही, ते असते whisky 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 whisky.
whisky.
Hot hot. <laughs> कुठला?
Spoon नाही आणलाय, चम्मच नाही आणलाय.
Okay, 1 tablespoon red chilli powder.
masala,
<laughs> आपण लाल मसाला टाकला, त्याच्यानंतर यो काय धना जिरा हळद आणि थोडासा मीठ, थोडासा नाही चवीप्रमाणे.
थोडा धना जिरा, थोडी हळद आणि थोडा गरम मसाला.
मीठ कुठं आहे? मीठ नाही टाकलं ना?
मीठ नाही टाकला आपण, विसरलेलो आता मी.
ओके, गरम मसाला. तर बोला आहे निशांत दादा
असं आठवण द्यायला लागते रे एक एक गोष्टीची.
मिटेश्वर.
मीठ टाकलं मस्त की, चवीपुरतं मीठ.
आपली ॲक्च्युली स्टफिंग झाली आता रेडी.
हां,
आता मेन बोंबील दाखवते तुम्हाला, थांबा.
आपली स्टफिंग रेडी झालेलं आहे. जो आपण मसाला याच्यात वापरणार आहोत त्याला बोलतो स्टफिंग. बोंबील घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपली स्टफिंग ही आता आपल्याला अशी फक्त पसरवायची आहे याच्यावरती.
स्टफिंग ना, काय यार काय वाटते यार, मस्त सुंदर.
प्रॉपर वास आलाय ना, असं वाटतं याचाच घास मारू पटकन,
हा ॲक्च्युली आपण हा भाकरीने असंच खाऊ शकतो तरी पण जमून.
तरी पण जमल. हा, भाकरीने खाऊ शकतो. रोल करायचा.
ओके, हे झालंय.
प्रत्येक याला गोष्टीला आपल्याला ऑप्शन आहे. एंड मुमेंटला झालाय तो पण मॅटर.
मॅटर असा झालाय की ते बोंबील ॲक्च्युली जाम सॉफ्ट असतात, त्याच्यामुळं जास्त ते फाटलेत.
यो बघ, यो मासा तरी कुठचा आहे, <laughs> गाबोली भरलेला आहे.
गाबोली बसलाय. बाकी चला दोन असे झाले, ओके ओके ओकेच झाले ते.
ओकेच झालेत म्हणजे.
बाकी आता हे ओके ओके करायचे. थोडासा एक तर माझा डोका वापरलाय की एक बोंबील असा ठेवायचा. दादा एक करून दाखव चल.
हा असा एक ठेवला बोंबील, त्या ह्याच्यावरती आपण टाकणार अशी स्टफिंग. हा बोंबील उलटा पडलाय मला वाटते. <laughs> नाही, यो वेगळा घेऊया, वेगळा घेऊया.
नाही नाही, वेगळा जरा वेगळा घेऊया.
हा आता बघा, हे कसा मधीतून तुटलाय, याच्यावर जास्त काही करू शकत नाही.
हां ओके.
त्याच्यामुळे आपण काय करणार, असा याच्यावरती मस्तपैकी स्टफिंग भरणार.
ह्याला तोंडाला पाणी सुटले रे बघून बघूनच. हा
मला भले चट लागले. आणि मित्रांनो माझा उपवास आहे हो.
यो कंटिन्यू बघते, हा कंटिन्यू बघते, पण इथं याला बसायला जागा दिलंय, तो बसत ना, उभा राहिलाय.
काय रे?
या शेट कशाला पाय दुखवता?
आणि मित्रांनो कसा आहे ते विषय, मी आता हितेन बोललाय म्हणून मी आलोय, नाही तर माझा आहे उपवास. हितेनसाठी खास मी आलोय. मार्गशीर्ष महिना आहे ना, मला उपवास आहे.
अरे बाप रे. हा
तर बघू आता काय, मी फक्त वास घेणार, पण टेस्ट तुम्हाला हितेन सांगेल कशी आहे तिने.
आणि बघा पहिला आपला हितेनचा स्टाईलवाला हे असा याच्यावरती वरती हे बघा जमला लगेच.
हा, हितेनचा स्टाईल वाला
होडी काय होडी, बोंबील सँडविच.
नाही. रवा लावूया त्याला.
हळद लावताना कशी नवरला तशा रवा लावूया याला आपण
हा, आणि याला म्हणजे बोंबलाला रवा लावला ना का तो भारीच लागतो. स्टफिंग मला वाटते आलेली आहे बाहेर, पण ठीक आहे.
बाहेर. पॅकिंग करू, प्लॅस्टर लावते, प्लॅस्टर लावते.
प्लास्टर लावला,
<laughs> कसं आहे जुगाड करायलाच लागते शेवटी काय ना काय. हा हे मस्त वाटते एकदम. टाकू का?
टाका.
चला.
वा, काय वाटते रे, एक गेलाय तर शाबास.
हा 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 हा, एक नंबर. अजून एक टाकून बघूया आपण.
मेहनत.
टेस्ट अशी हे वाटते का बादशाह होईल, अंदाजा लागला आता.
हा हा, अंदाजा लागला काय.
हा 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 हा.
एक दोन आपल्याला मित्रांनो पूर्ण एक साइड कुक करून घ्यायचे आहे, त्याच्यानंतर पलटी मारायची आहे.
आणि
चला आता परफेक्टली आता कुक झालाय एक साइडशी, तर पलटी मारून घेतली. जमलंय, पलटी मारायला जमलंय. हा हा, काय सुंदर पलटी मारते या पोरींसारखी.
हा हा हा, पलटी आयुष्यात नाही मारत पण तव्यात मारतो.
तव्यातच मार. हा, आपली स्टाईल, आपली स्टाईलला मेहनत लागली फक्त.
आ मेहनत लागली जरा, तेल लागेल टाकायला.
तेल टाकायला लागेल आपल्याला दादा, पाण्याने तो. एक्सपेक्टेशनचा जरा विचार वेगळा होता, पण रियालिटी वेगळी झाली. पण कसा वाटते पीस ते सांगा. हे बघा,
कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा. बोंबील
हा बघा कसा मस्त पैकी झाला एकदम कडक.
कुरकुरीत. कंटिन्यू मच्छी पकडतात, कंटिन्यू
तुका लाकडं घेऊन आले आता.
कंटिन्यू यांची आता नेट मारतात आहेत, काढतात आहेत,
वाना लावणार आहेत मला वाटते.
वाहना लावणार आहेत. इकडची काय व्ह्यू येते ना यार, मस्त रे, मजा आली. व्ह्यू साठी काहीतरी एक लाईक करा. लाईक तुम्ही नाही करत, करा एक लाईक. काय होणार आहे, जास्तीत जास्त व्हिडिओ जास्त शेअर होईल.
एवढी मेहनत घेतो ना आम्ही, एवढं आमचं बोंबील आलटी पलटी मारते.
हा बोलते काय, टेस्ट करून सांगते थांबा
पलटी मार. हा गरम, डायरेक्ट गरम.
दादा. हा दादा, कर तूच, कर तूच.
मला कसं माहितीये, मला उपवास आहे, नाही तर मी केला असता, पण आता तुम्हाला हितेन सांगेल कसा लागतंय.
अरे हा, दादाचा उपवास आहे, फक्त त्याला कुक म्हणून आणलाय आणि हा खायला आम्ही दोघं आहोत,
हितेन, माझा उपवास आहे, मी I am very cook. रांद्या रांद्या आणला म्हणजे मित्रांनो, रांद्याचा जोक कसा माहितीये?
खायला आम्ही दोघं.
खायला दोघं आहोत.
रांद्याचा जोक कसा माहितीये का? रांद्याचा जोक म्हणजे आमचा एक माझा मित्र आहे, तर त्यांची आई होती. आईने विचारला का तुम्ही काय केलास? तुम्ही मी नाही इंजिनिअरिंग केली, एकाने सांगला डॉक्टर बनते, एकाने सांगला मी हॉटेल मॅनेजमेंट करते. तर आईने विचारला हॉटेल मॅनेजमेंट म्हणजे काय? तर त्याची मम्मी सांगते रांद्या बोलतं. तर बसून जोक आलाय रांद्या
<laughs> असा काय रांद्या.
रांद्या.
<laughs> Let's go, let's go. फक्त थोडासा सॉस घेतला आम्ही.
टेस्टसाठी.
कडक भारी आलाय ओपी.
धन्यवाद धन्यवाद. कसा आहे ते?
एक नंबर निशान झाला, एक नंबर.
गरम आहे पण पण भारी आहे, कुरकुरीत एकदम मस्त झाला. ट्राय करा एकदा. फक्त आमची थोडीशी
19-20 झालाय.
19-20 झाला because आम्हाला जाऊ द्या ते काय तेच ते 10 वेळा बघू.
19-20 थोडा. <laughs>
बाकी मस्त झालं खरंच, ट्राय करा.
ओके, नक्कीच ट्राय कर, नक्की.
आहे ना कोलबीची, ती लय भारी लागते.
हा, भाकरी सोबत तर एक नंबर लागेल.
हा भाकरी असते ना
नेक्स्ट टाइम भाकरी सोबत करू काहीतरी असा.
ओके.
ही, याच्यासोबत भाकरी असती तर अजून
बादशाह झाला असता एकदम.
एक अजून चुकी झालती की काटा काढायचं विसरलो.
हा,
Next time.
Yes yes.
Next time bombil पण बरोबर घेऊ आणि काटव काढून घेऊ. परफेक्ट. चला.
ओके, चला, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पद्धतशीर कार्यक्रम.
आणि कसा वाटला हा लोकेशन, थोडा एक वेगळा आयडिया होती काहीतरी आमची दोघांची, कशी वाटली ती कमेंट करून सांगा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. संडेला कुकिंगचे ब्लॉग येणार होते पण आले नाही, त्यामुळे सॉरी, पण आता कंटिन्यू टाकायचा प्रयत्न करीन. चला भेटू, बाय.
गरम लागतं तर आता बघ.
ही शपथ जास्तच गरम आहे काय?
गरम आहे.